नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज सात एप्रिल संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. तर आज आपण आजचा हवामान अंदाज चालू करू. प्रथमतः आपल्याला सर्वांना एक सूचना होती, हे जे सत्तावन्न हजार आपले सबस्क्रायबर जे आहेत त्या आठव त्यांनी आठवणीनं हे जे घंटाकार चित्र जे आहे तर ते ऑन करून ठेवावं, कारण हे बेल आयकॉन जे आहे, घंटाकार चित्र जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. हे ऑन केल्याशिवाय आपल्याला व्हिडिओ प्रसारित झाल्याच्या सूचना मिळू मिळणार नाहीत. त्यामुळे ही यूट्यूबकडून एक चांगली सुविधा दिलेली आहे. हे आपण ऑन करून ठेवलं तर व्हिडिओ कधीही प्रसारित झाला तर त्याची सूचना आपल्या मोबाईलवरती लगेच मिळते आणि आपण त्याचा लाभ लगेच घेऊ शकता. तर अशा पद्धतीने इथं आलेले व्हिडिओसुद्धा आपण पुढे पाठवायची ही एक नम्र विनंती आहे. आजचा हवामान अंदाज आपण चालू करू. आजच्या आजच्या हवामान अंदाजामध्ये प्रथमतः एक हलकेसे ढग थोडंफार महाराष्ट्रावरती दिसत आहेत. कालचा दिवसही बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये हलक्या पावसाचा होता. आज आपण साधारणतः पश्चिम महाराष्ट्रापासून चालू केलं तर आपल्याला दिसून येईल की पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्हा असेल, सातारा असेल, सोलापूरचा काही भाग असेल, पुण्याचा इंदापूरकडचा भाग असेल आणि सांगलीचा साधारणतः शिराळा, वाळवा, आटपाडी, खानापूर, कडेगाव अशा पद्धतीनं थोडंफार मिरज पश्चिमेचा भाग असेल, अशा पद्धतीने ढगाळ वातावरण झालेलं आहे. सोलापूरचा जो उस्मानाबादकडील भाग आहे, उस्मानाबाद जिल्हासुद्धा, सोलापूरला उस्मानाकडे उस्मानाकडील भाग भाग बरोबर अहमदनगरकडील भाग अशा पद्धतीने ढगाळ वातावरण झालं आहे. मान, खटाव, साताऱ्याचा अशा ठिकाणी भागा वातावरण झालं आहे. हातकणंगलेचं सुद्धा वातावरण थोडंफार ढगाळ झालेलं आहे. या भागामध्ये हलक्या ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो एखाद दुसऱ्या ठिकाणी. जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी नाही आहे, पण काही भाग जे आहेत तर ते नगरचा दक्षिण भाग असेल, नाशिकचा साधारणतः पूर्व भाग थोडाफार असेल, त्याबरोबर औरंगाबाद, जालन्याचा, परभणीचा, हिंगोली, नांदेडचा थोडाफार भाग असेल, लातूर थोडाफार भाग असेल, अशा पद्धतीने किरकोळ ढगाळ वातावरण आहे. जळगावचा सीमारेषेला लागून जो भाग आहे उत्तरेकडचा तो असेल, अमरावतीचा काही भाग असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोलीचा काही भाग जो आहे फक्त दक्षिणेकडचा तो त्या ठिकाणी गाळपीट आणि एक थोडाफार जोरदार पाऊस स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्या व्यतिरिक्त नॉर्मल वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. जास्त काही मोठ्या अवकाळी पावसाची शक्यता कुठे जास्त दिसत नाही आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण जर पाहिलं वॉटर वेपर, पाण्याची वाफ जर पाहिली तर ती मुबलक प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहे. शक्यतो जास्त करून जी वाफ आहे ती पाण्याची वाफ आहे ती उत्तरेकडून आल्यामुळे तिथे थोडीफार तुलनेने थंड आहे. वरती जर आपण पाहिलं तर राजस्थान, पंजाब वगैरे किंवा पाकिस्तानचा काही भाग मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. सरते शेवटी आपण वाऱ्याचा विचार करणार आहोत. वाऱ्याच्या एकंदरीत परिस्थितीमध्ये थोडंफार जे वारे आहेत ते उत्तर भारतावरती आणि महाराष्ट्रावरती थोडंफार बंगालच्या उपसागर प अरबी समुद्रावरून म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे थोडंफार वारे आपल्याला वाहताना दिसत आहेत. एक वाऱ्याची चक्राकार स्थिती, उलटी वाऱ्याची चक्राकार स्थिती एक बंगालच्या उपसागरामध्ये आणि ओमानच्या अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे. जर आपण साडेआठशे हेक्टापास्कलचा हवेचा दाब जर विचार केला तर तो त्यामध्ये आपल्याला एक वाऱ्याची चक्राकार स्थिती, उलटी वाऱ्याची दोन चक्राकार स्थिती आपल्याला दिसून एक बंगालच्या उपसागरामध्ये, एक अरबी समुद्रामध्ये. तर हे पुढील काळामध्ये काही बळकट होतात का आणि त्यातून थोडंफार एक छोट्या मोठ्या वादळामध्ये त्याचं रूपांतर होतं का हे पाहणे गरजेचं आहे.
त्यासाठी आपण पुढील व्हिडिओसाठी व्हिडिओ पाहावात ही विनंती. त्याबरोबर इथं आलेले व्हिडिओ आपण पुढे पाठवावेत आणि जे कोणी शेतकरी आहेत शेतकऱ्यांना आपण समजावून सांगावं व्हिडिओ कसे पाहावे, त्याचे त्याचं आकलन करून द्यावं आणि त्यांना हवामान साक्षरता लोकचळवळ काय आहे ही सांगावं. धन्यवाद.